माहीत आहेत, पण जास्त त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला नाही. म्हणून अहिल्याबाई होळकरचं बालपण नेमकं कसं गेलं, त्यांचं कर्तृत्व काय होतं, त्यांचं नेतृत्व कसं होतं, त्यांनी लोकोपयोगी कामं काय केली आणि त्या लोकमाता कशा झाल्या याचा थोडासा वृत्तांत, थोडासा आढावा तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. ऐकाल ना? अहिल्याबाई होळकर ह्या कर्तृत्व, नेतृत्व आणि मातृत्व, त्याच्यानंतर सेवा, धर्म आणि त्याग याचं एक विद्यापीठ होतं. त्या धर्मपरायण होत्या हे सगळ्यांनाच माहिती आहे, कारण त्यांची आताची प्रतिमा जिथे जर बघितली तर तुम्ही अहिल्याबाईच्या हातामध्ये महादेवाची पिंड आहे आणि एका हाताने ती पिंड झाकलेली आहे. याचाच अर्थ पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या शिवभक्त होत्या, शंकराच्या भक्त होत्या आणि म्हणूनच भारतामध्ये ठिकठिकाणी महादेवाची मंदिरं त्यांनी बांधली. आता तुम्हाला हेही माहिती आहे की नदीकाठी घाट बांधले, जीर्णोद्धार केला, नवीन मंदिरं बांधली, अन्नछत्र उघडली, प्रवाशांची सोय केली, रस्त्याच्या दुतर्फा झाडी लावली. या थोड्या थोड्या गोष्टी त्यांनी जी कामं केली आहेत, लोकांसाठी जी कामं केली आहेत ते आपल्याला ज्ञात आहेत, माहिती आहे. पण त्यांचं नेमकं बालपण कसं गेलं तर नगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी. मोठ्यांसाठी मी हे सांगेल की जी जुनी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यातलं चौंडी असा उल्लेख आहे आणि आजची जी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये चौंडी आहे असा उल्लेख आहे. त्याचा विश्लेषण असं आहे की निजाम म्हणजे स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी ज्या सीमारेषा होत्या ते स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये नाही राहिल्या आणि बीड जिल्ह्यातलं चौंडी हे नगर जिल्ह्यामध्ये गेले, पण ते नगर जिल्ह्यातच आहे असं आपल्याला सांगता येईल. चौंडी या गावी त्यांचा जन्म झाला. मानकोजी शिंदे हे त्यांचे वडील, सुशीलाबाई ह्या त्यांच्या आई. खूप दिवसांनी हे कन्यारत्न जन्माला आलं, पण मानकोजी शिंदे त्याही काळामध्ये मुलींना शिक्षण द्यावं या विचाराचे होते. आता तत्कालीन परिस्थिती किंवा त्या काळची, आता काही शतक कोणतं आहे, मध्ययुगीन 17वं शतक, 1725 मध्ये जन्म झाला.
पिंड त्यांचं लग्न होतं. आता हा दुसरा टप्पा. विवाह झाल्यानंतर 9 वर्षाच्या अहिल्याबाई इंदोरला राजघराण्यात प्रवेश करतात, कारण जे त्या दैनंदिनी त्यांची होती तशीच त्यांनी ठेवली, जी रोज जशी होती तशीच त्यांनी ठेवली. पूजा अर्चा करणं, व्यंकटेश स्तोत्र वाचणं, नित्य नियमाने देवदर्शन घेणे आणि विशेष म्हणजे वय लहान असल्यामुळे त्या घरामध्ये काम काय करणार, मग ते सेवा करणार. आणि त्यांना 3 सासवा होत्या. मल्हारराव होळकरांना 3 पत्नी, गौतमी बाईचे खंडेराव होते, एकुलता एक खंडेराव मुलगा मल्हारराव होळकरांचा. मग तिघां सासूंची सेवा करणं, सासऱ्याची सेवा करणं नाही. अजून त्या आता तरी मीडिया काय असतो, लग्न काय असतं माहीत नव्हतं. मग घेऊ लागल्या. मल्हाररावांना विचार आला की याच्यात ह्या रमल्या तर परत त्यांनी लष्करी शिक्षण घ्यायचं नाही त्या, किंवा अन्य ज्ञान, राजकारणाचं ज्ञान त्या व्यवहारात ज्ञान शिकणार नाहीत, हे त्याच क्षणी त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना सैनिकी शिक्षण देण्याचं त्यांनी ठरवलं. आता मला या ठिकाणी नमूद करायचे, एक सासरे सुनेच्या बाबतीत ती कर्तबगार व्हावी, ती कर्तव्य दक्ष व्हावी, ती राजकारणी व्हावी, राज्यकारभार चांगली करणारी एक माता व्हावी, असं तेव्हा वाटलं सासऱ्यांना. सुनेवरचा विश्वास केवढा असतो. दिली तोफखाना, दारुगोळा, घोड्यावरची लपेट तर येतच होती. लष्कर कसं करायचं, तैनात कसं करायचं, लढाई कशी करायची, सगळ्या या लष्करी व्यवस्थेमधल्या खूण गाठा सगळ्या मल्हारराव होळकर.
पदोपदी त्यांना सांगत होते, ज्ञान देत होते. आणि अहिल्याबाई सुद्धा तेवढ्याच उत्सुकतेने ते ज्ञान ग्रहण करत होते. होत होता वयात आल्यानंतर त्यांना मग ते दोन अपत्ये पण झाली, मुक्ताबाई ही त्यांची मुलगी, अशी ही दोन अपत्य. ही झाल्यानंतर हळूहळू संसार थाटत होता. खंडेरावबद्दल बोलायचं झालं तर खंडेराव व्यसनी होते आणि खूप खर्चिक होते. राजघराण्याचा राज्यकार म्हणा तेवढी क्षमता ही खंडेरावमध्ये नव्हती. पण अहिल्याबाई होळकरांनी त्यांच्यात हळूहळू निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मोठ्यांसाठी मी सांगेन की अहिल्याबाईंना 9 सवती होत्या आणि तरी सुद्धा कधीही खंडेरावचा ते व्यसनी आहेत, ते बाहेर जातात, ते आपल्याकडे लक्ष देत नाहीत, याचा यत्किंचितही मनावर परिणाम होता. पतिव्रता धर्म आणि सेवा धर्म हा कधीच सोडला नाही. हे अहिल्याबाईचं वैशिष्ट्य सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. आज पती आपल्याला जास्त विचारत नाही, त्याचं खूप सल, त्याचं खूप दुःख होत असतं एका महिलेला, स्त्रीला, पत्नीला, पण त्यांनी जाणवू दिलं नाही. उलट त्यांना कसं ज्ञान देता येईल, त्यांना राजकारण करण्यासाठी कसं प्रवृत्त आपण करू, असा प्रयत्न त्या करत होत्या. आणि खरोखर वर्तनातलं परिवर्तन अहिल्याबाईंनी करून दाखवलं. थोडं थोडं ते आता मल्हारराव होळकर बरोबर लढाईसाठी पण जाऊ लागले. थोडंसं राजकारणामध्ये अहिल्यासोबत असं मी म्हणेल ते लक्ष देऊ लागले. नियतीचा घाला असा असतो की जेव्हा सुरळीत काही चालतं तेव्हा नियतीचं दुष्ट चक्र तिथे येत असतं. अहिल्याबाईचा संसार थोडासा व्यवस्थित चाललेला असताना कुंभेरीचा वेढा, जर जाटांनी मराठ्यांना खूप परेशान केलं होतं.
तर त्या कुंभेरीच्या वेढ्याला 1754 मध्ये हा वेढा पडला. गौतमीबाई, मल्हारराव, खंडेराव आणि अहिल्याबाई या वेढ्यासाठी टक्कर देण्यासाठी त्या जेव्हा तत्क्षणी ते मृत्युमुखी पडले. 1733 मध्ये लग्न, काय आनंद मिळाला असेल. अजून थोडं सावरते ना सावरते तोच त्यांच्या जीवनामध्ये हा आक्रोश आणि हे दुःख पदरी आलं. पण हा प्रसंग खूप हळवा आहे, भावनिक आहे. मोठ्यांसाठी या ठिकाणी मला सांगावं लागेल की जेव्हा खंडेराव जातात तेव्हा मल्हारराव कोसळतात, गौतमीबाई कोसळतात. एक पुत्र, अहिल्याबाईसारखी सून मिळाली, संसार चांगला होईल अशा अपेक्षा होत्या, पण त्याचा भंग झाला आणि खूप वाईट बेहोश पडले. त्या जवळच होत्या. तेव्हा विचार करतात की त्या काळामध्ये सतीचा भाग होता, अनिष्ट होती, अशोभनीय होती, अमानवी प्रथा होती, पण शेवटी समाज मान्यता त्यालाच होती. सती वस्त्र घातली, दागदागिने घातले आणि तयार झाल्या. तेव्हा मल्हारराव होळकर ढसढसा रडतात. पहा, एखादा सासरा जाते म्हणून तो रडतो, ते म्हणतात जाऊ नका, कारण मी तुमच्यामध्ये खंडेराव पाहतो. कोण सासरा म्हणायला वर्तमान स्थितीत बघा आता, अहिलोबा मी तुमच्यामध्ये खंडेराव पाहतो, तुम्ही मला सोडून जाऊ नका. राज्यकारभार कुणी करायचा, आम्हाला कुणी सावरायचं आणि मुक्ताबाई आणि मालेरावला कुणी सावरायचं, हे भान असू द्या, नका जाऊ. दोघे जण सासू सासरे सुनबाईला विनवणी करतायत. केवढा विश्वास संपादन केला अहिल्याबाईंनी सासू सासऱ्यांचा. आणि शेवटी त्यांना दोन उदाहरणं देतात मल्हारराव होळकर की मातोश्री जिजाऊंनी काय केलं, गेल्या का सती त्या, त्यांनी शिवबाला घडवलं. लक्षात ठेवा. कुंतीने काय केलं, राजमाता कुंतीने काय केलं, अशी ऐतिहासिक उदाहरणं देतात. आणि तेव्हा मग थोड्या थोड्या अहिल्याबाई म्हणतात की आता ते तर गेलेलेच आहेत, पण आता यांच्यासाठी आपल्याला जगलं पाहिजे. आणि थोड्या तयार होतात आणि दोन अटी त्या घालतात. त्या दोन अटी अशा आहेत की मी जरी राज्यकारभार करणार असले तरी पण मी राजवस्त्र घालणार नाही, मी श्वेत साडी म्हणजे पांढऱ्या साडीत, बघा फोटो त्यांचा, पांढरी साडी घालेल. कोणत्या दागिना असेल आणि त्या 9 सवती असतात, गाव ऐकत नाही. बघा, त्यांची प्रथाच फार वेगळी होती, अनिष्ट होती तरी ती मान्य होती. 9 सती चितेवर जातात तेव्हाच्या ज्या किंकाळ्या आहेत ना, त्या 70 वर्षाच्या अहिल्याबाई होईपर्यंत त्यांच्या कानात घुमत होत्या. त्या 9 जणांच्या किंकाळ्या, पती जाण्याचं दुःख, एकाकी पडण्याचं दुःख, हे सगळं त्यांनी सोसलं. आणि मग डोळे पुसून, हे याच्यासाठी मी सांगते, आपण थोडंसं दुःख झालं, थोडं पोळलं तर त्याचा किती बाऊ करतो, त्याला किती दुःखाला कवटाळून राहतो, कुरवाळत राहतो. पण अहिल्याबाईंनी एवढं संकट येऊन सुद्धा डोळे पुसून रडण्यापेक्षा लढण्याचं ठरवलं, आणि ते सुद्धा सासऱ्यासाठी. या गोष्टी जरी आपण लहान असलो तरी मनामध्ये साठवून ठेवायच्या की संकट येतात, संघर्ष करावा लागतो, दुःख येणारच असतं, कारण सुख आणि दुःख एकदाच असतं, सूर्योदय आणि सूर्यास्त ठरलेलाच आहे. त्याच्यामुळे त्याचा फारसा विचार न करता, त्याच्या आहारी न जाता एक सकारात्मक भूमिकेतून आपण कसं पाहिजे हे अहिल्याबाईकडून तुम्ही आम्ही शिकायचं आहे. हे दुःख संपल्यानंतर राज्यकारभाराला सुरुवात होते. आता थोडा टप्पा पुढचा घेणार आहे मी. अशी तर संकटाची मालिका खूप आहे, मृत्यूचीच मालिका आहे. त्यांचा मालेराव मुलगा हा सुद्धा असाच गेलेला आहे. कुठे सुख शोधावं हे अहिल्याबाईला सुचलं नाही. खंडेराव गेले, मालेराव थोडा वयात होतं न होतं तो, त्यांना अशी आशा होती की हा माझ्या राज्यकारभाराला मदत करेल, पण नाही. परत नियतीचं दुष्टचक्र, परत दुःख. का नाही तर मालेरावला इच्छा नव्हती, अतिशय व्यसनी, तेही व्यसनीच होते, पण विक्षिप्त होते. काय करायचे ते? चेष्टा करायचे. नदी किनारा, नदीत जेव्हा ब्राह्मण वृंद स्नानाला जायचे तेव्हा त्यांनी जे कपडे ठेवलेले असायचे, तांबे ठेवलेले असायचे, त्याच्यात बेंडकोळी घालणं, विंचू ठेवणं, असं करायचे, म्हणजे चेष्टा करायचे. आणि ही विक्षिप्तता लोकांना खूप कंटाळवाणी झाली, लोक कंटाळले. आणि मग कैफियत घेऊन येतात, तक्रार घेऊन येतात अहिल्याबाईंकडे की आम्हाला खूप त्रास होतो. काय त्रास होतो? आमचा छळ केला जातो. कोण करतोय? मग ते सांगतात सगळं की असं असं होतं, असा त्रास होतो आम्हाला. त्याच्यानंतर ती ऐकले नाही, धाडस होणार नाही. पण ती म्हणते नाव सांगितलं तर शिक्षा मिळेल ना, त्याचा बंदोबस्त होईल, नाहीतर तुम्हाला असं छळ करून घ्यायचं तर घेऊ शकता. आणि बिनगड्याचा खून तर त्यांच्या मनामध्ये बसलेलाच होता. तेव्हा मालेराव असं नाव उच्चारल्याबरोबर राग येतो आणि मग निपक्षपाती काय असावं, अहिल्याबाईसारखं असावं. त्या अन्याय अत्याचाराला नो म्हणजे त्यांना माफच करत नव्हत्या. ज्यांनी अन्याय केलाय, अत्याचार केलाय त्यांनीच पाहिजे, हे सर्व समान असलं पाहिजे ना. इथे त्यांचा निपक्षपातीपणा दिसतो. मालेरावला बोलवून आणायला लावतात दरबारामध्ये आणि सांगतात चाबूक घेऊन या. चाबूक आणल्यानंतर आपल्या मुलाला गुन्हा केला म्हणून, अन्याय केला म्हणून, छळलं म्हणून 5 चाबकाचे पाठीवर थपके देतात आणि बाहेर दरबाराच्या पाठवून देतात. हा प्रसंग यासाठी मी सांगितला की अहिल्याबाई हे निपक्षपातीपणाने वागणाऱ्या राजमाता आणि लोकमाता होत्या. जे लोकांना, जे प्रजेला न्याय आहे ना, ते माझ्या मुलाला न्याय. असाच अजून एक प्रसंग आहे त्यांच्या खंडेरावांच्या बाबतीत. पतीला सुद्धा त्यांनी माफ केलं नाही. खर्चिक होते, मी मागेच सांगितलं, खर्च महान करायचे ते. आणि जेव्हा दरबारात एक दिवस दरबार भरलेला आहे, मल्हारराव होळकर अहिल्याबाईच्या शेजारी बसलेले, त्या दरबारामध्ये येऊन नशेमध्ये ते म्हणतात मला पैसे पाहिजेत. तेव्हा अहिल्याबाई म्हणतात दरबारातला शासनाचा प्रशासनाचा पैसा मी कधीही दिला नाही, देणार पण नाही, ही मागणी इथे नको, घरी करा. राग येतो आणि त्यांची जी अर्थाची वही असते, रजिस्टर असतं, ते भिरकावून देतात आणि निघून जातात. अहिल्याबाई होळकरला राग येतो की दरबारात कामकाज चालत असताना नशेत येणं आणि ते सुद्धा वही जी अर्थव्यवस्थेची आहे ती भिरकावून देणं केवढा अपमान आहे हा. आपण दुसऱ्याने केलं असतं तर शिक्षा केली असती. तेव्हा दिवाणजीला बोलावतात आणि दिवाणजीला सांगतात की 25 मगराची शिक्षा यांना करा आणि ताबडतोब. हे दोन उदाहरणं याच्यासाठी सांगितले की त्यांच्या कचाट्यातून, न्यायव्यवस्थेतून पती सुटला नाही आणि मुलगाही सुटला नाही. अशा राजमाता असल्यामुळे त्या लोकमाता झाल्या. लोकांचा एक विश्वास निर्माण झाला, खरं ही माता आहे, सगळ्यांना समान न्याय देते, असा न्यायप्रियता असणाऱ्या या लोकमाता होत्या. थोडं पुढे जाऊन मी सांगेल, दोन तीन त्यांनी कार्य जी केलेली आहे तुमच्यासाठी सांगेल की काय केलं. समाजामध्ये भिल्ल, गौंड, रामोशी ही जमात होती आणि ती खूप त्रास द्यायची लोकांना. चोर, लुटारू, दरोडेखोर हे तर रोज प्रवाशांना लुटायचे. लोक कंटाळून गेले. ते म्हणायचे, राजमाता हे सगळं दरबार चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण आम्हाला रोज लूटमार केली जाते, त्याचं काय? तेव्हा लूटमार करणारी ही प्रजाच आहे आणि जे सहन करणारी ही प्रजाच आहे. तेव्हा विवेक बुद्धी चालवून त्यांनी काय निर्णय घेतला असेल, तर अहिल्याबाईंनी एक दरबार भरवला, सभा घेतली आणि त्या सभेमध्ये या सगळ्यांना बोलवलं. आज असतं तर आज आपण कैदखान्यामध्ये घालून मोकळे झालो, चला शिक्षा. अशी शिक्षा नाही, कारण एक विचार त्यांनी केला की ती पण माझी जनताच आहे ना, त्यांना विचारायला पाहिजे की हे का होतंय. आणि आले सगळे चोर, लुटारू, दरोडेखोर, काय हिंमत आहे, इथे साहस, इथे धाडस, इथे शौर्य, धैर्य, तेज या गोष्टी आपल्याला जाणवतात. त्यांना बोलवणं सोपं नव्हतं. आणि मग सांगतात की तुम्ही हे का करता? उत्तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती, का करत असतील? पोटासाठी. म्हणून त्या म्हणतात, तुम्ही हे पोटासाठी करता, तुमची व्यवस्था मी केल्यानंतर तुम्ही हे सोडून द्याल. ते हो म्हणतात. त्यांनी विचार केला की ज्यांना शेती येते त्यांनी शेती करा, ज्यांना बाग बगीचाचं संरक्षण त्यांनी ते करा, मूर्ती येते, वास्तू, बांधकाम, वस्त्र विणणे, ह्या ज्या कलाकृती आहेत ज्यांना ज्यांना येतात ते मला सांगा. त्या त्या पद्धतीने लघु उद्योग, शेती, वस्त्र उद्योग, म्हणजे त्यांनी श्रमप्रतिष्ठेला महत्व दिलं होतं की तुम्हाला मी पैसा पुरवते, पण कृपा करून तुम्ही हा लघु उद्योग व्यवसाय सुरू करा आणि प्रवाशांना आणि जनतेला जो त्रास देत आहात तो त्रास देणं बंद करा. मी तुमची सगळी व्यवस्था करते, कारण मी सुद्धा तुमची माताच आहे. हा दृष्टिकोन खूप मोलाचा आणि महत्वाचा आहे. याला एक धाडस लागतो, विचार लागतो आणि सर्वसमावेशकता ती पण लागते की भिल्ल गौंड हे आमचेच आहेत ना. सर्व धर्म समभावाची भावना आणि व्यवस्थापन काय असावं हे अहिल्याबाईकडून आपण शिकलं पाहिजे. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. न्यायप्रियता आहे, त्याच्यानंतर धर्मपरायणता आहे, राजकारभार त्यांनी कसा केला आहे, पर्यावरणाचा विचार त्यांनी केलेला आहे. खूप बोलण्यासारखं आहे, पण तुमच्या संयमाने तुम्हाला जेवढं पेलेल तेवढाच विषय तुमच्या समोर मी मांडलेला आहे. आणि अहिल्याबाईचा हा विचार, त्यांनी केलेलं कार्य, त्यांची सकारात्मकता या गोष्टी आपण सगळ्यांनी लक्षात घ्याव्या आणि अहिल्याबाईच्या ज्या विचाराच्या पाऊल खुणा आहेत त्याच्यावर जाण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येकाने अहिल्याबाईचं चरित्र थोडं तरी वाचावं. आज तुम्ही ऐकलेलं आहे, नक्कीच तुम्ही वाचाल, थोडंसं त्याच्यातून आपल्याला अनुकरण करता येईल. इम्पार्शियल कसं असावं, निपक्षपातीपणा कसा असावा, हा गुण त्यांच्याकडून घेण्यासारखा आहे. नाती जोडण्याचा आणि जपण्याचा स्वभाव किमान आपण तेवढा तरी घ्यावा असं मला वाटतं. या ठिकाणी yamgarwadi या प्रशालेने, मुख्याध्यापकांनी, सर्व शिक्षकांनी मला इथे निमंत्रित केलं आणि मला इथे बोलण्याची, या चिमुकल्या समोर अहिल्याबाईचं चरित्र सांगायची जी संधी मोलाची मला मिळाली त्यासाठी मी मनापासून आपले आभार मानते. परत आपण भेटूच. धन्यवाद.
बैठे बैठे सावधान. अतिशय मोजका वेळ आणि महत्वाची माहिती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल स्नेहलताईंनी आपल्याला दिलेली आहे. आणि याच्यामधून मला वाटतं घेण्यासारखा एक जरी संस्कार आपण घेतला की सध्याचा समाज आणि आपण या गतिमान जीवनामध्ये अहिल्यादेवीचा एखादा जरी गुण घेतला किंवा मल्हारराव होळकरांचा तरी आपलं जीवन समृद्ध होऊ शकतं. धन्यवाद ताई. यानंतर एक गोष्ट अनावधानाने राहून गेली आणि मग माझ्या मनामध्ये विचार आला, एखादी गोष्ट लक्षात येते त्याच वेळेस त्या गोष्टीची तीच खरी वेळ असते. या कार्यक्रमासाठी आपल्याला संस्कार भारतीला आपल्या मुख्याध्यापकांनी परवानगी दिली आणि आपण या संस्कार भारतीच्या टीममार्फत त्यांचं आपण स्वागत करणार आहे. मी प्राथमिकचे मुख्याध्यापक आदरणीय घुगे सरांना, घुगे सर आणि आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ज्योतिषी देशमुख सरांना विनंती करतो की आमच्या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय घुगे सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक माननीय सौ स्नेहलताई पाठक, प्रांत अध्यक्ष, देवगिरी प्रांत, संस्कार भारती यांना विनंती करतो की माध्यमिकचे मुख्याध्यापक आदरणीय मगर सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.